पितृदोष नाहीसा करण्यासाठी आणि पितरांची कृपा मिळवण्यासाठी आणि कोणतेही श्राद्ध कर्म करण्यासाठी हे आठ मंत्र म्हणा आणि पितरांची कृपेचे ध भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून आमोशापर्यंत सर्वत्र पितृ सर्व पितृ आमोशापर्यंत पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून कोणत्याही तिथीला पितरांची पूजा करण्यासाठी, पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी आणि श्राद्धविधी तर्पणविधी करण्यासाठी ह्या मंत्राचा उपयोग आपण करून घ्यायचा आहे. हे आठ मंत्र मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यंदा आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पं एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पितृपक्ष आहे. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितलेले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. ही चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी व पितरांचे श्राद्धविधी आवश्यक असतो. माता पिता निकटवर्तीयांच्या मृत्यूनंतर प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी संस्कार म्हणजे श्राद्ध आणि श्राद्धातील मंत्रोच्चारामध्ये पितरांना गती मिळावी, सूक्ष्म शक्ती समावेश समावलेली असते. गती मिळवण्यासाठी, पितरांना गती देण्यासाठी सूक्ष्म शक्ती समावलेली असते असे म्हटले जातं. पितृपक्षात श्राद्ध तर्पणविधी करताना तर कोणते मंत्र उपयुक्त ठरू शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि हे आठ मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हे आठ मंत्राचा तुम्ही पितृपक्षामध्येच नाही तर कोणत्याही पित्राचं श्राद्ध करताना, श्राद्धकर्म करताना हे मंत्र, ह्यातला एक जरी मंत्र तुम्ही म्हणला तरीसुद्धा त्याचा चांगला उपयोग होईल. तर मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या चातुर्मास काळातील पितृपंधरवडा किंवा पितृपक्षाला भारतीय संस्कृतीत आणि परंपरेत याविषयी विशेष महत्त्व. श्रद्धा या नावापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झालेला आहे. इहलोकी सोडून गेलेले आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केलं त्यांची परतफेड करणे अशक्य असते. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केलं जातं ते श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवताप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असा उल्लेख गरुड पुराण व कंठोप कंठोपनिषद यासारख्या ग्रंथामध्ये आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवण्यास कुटुंबातील सुख, शांती, समाधी कायम राहावे अशी मान्यता आहे. तर तिथी तिथीनुसार श्राद्धविधी करताना काही मंत्र हे आपण उपयुक्त असतात. तर पित्राविषयी आदर बाळगणे, त्यांचे नावे दानधर्म करणे, त्यांना संतोष होईल अशी कृत्य करणे हे वंशजाचे कर्तव्य आहे असे शास्त्र सांगते. देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये आणि उपनिषदे सांगतात की देवताप्रमाणे पित्रामध्ये आशीर्वाद देण्याची शक्ती असते असे सांगितले जाते. आपल्या पूर्वजांचा मृत्यू कोणत्या तिथीला झाला याची माहिती नसल्यास अशा सर्वांच्या श्राद्धविधी सर्व पितृ अमावस्येला केला जातो. तिथीनुसार श्राद्धविधी करताना काही मंत्र म्हणजे मंत्र हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते तुम्ही मंत्र अगदी त्यातला एक जरी मंत्र तुम्ही म्हणला तरीसुद्धा तुम्हाला चांगलं असतं. श्राद्ध तर्पणविधी करताना आपण हे मंत्र म्हणा. त्यामध्ये सगळ्यात सोपा मंत्र आहे ओम पितृदेवताय नमः. अगदी सोपा मंत्र आहे ओम पितृदेवताय नमः. दुसरा मंत्र आहे ओम अगच्छंतु मे पितरेव ग्रहंतु जलान्नजिलिम, हा दुसरा मंत्र आहे. तिसरा मंत्र आहे तो महादेव शिवशंकरांच्यासाठी आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय च धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, ही शिवशंकरांचा मंत्र गायत्री मंत्र आहे. ओम पितृग्रहाय विद्महि जगतधरणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात, हा पितरांचा गायत्री मंत्र आहे. ओम देवताभ्य पितृभक्ष ओम देवताभ्य पितृभश्च महायोगिभ्य एवच हा एक मंत्र आहे. ओम पितृगणाय विद्महि जगद्धरणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. ओम देवताभ्य पितृवच्च महायोगिभ्य एवच नमः स्वाहे स्वधाये नित्यमेव नमो नमः हा एक मंत्र आहे. ओम आद्यभूताय विद्महे सर्वसेवाय धीमहि शिवशक्ती स्वरूपेण पितृदेव प्रचोदयात. ओम आद्यभूताय विद्महि सर्वसेवाय धीमहि शिवशक्ती स्वरूपेण पितृदेव प्रचोदयात. हे शिवशंकरांचेच मंत्र आहेत. तर अशा प्रकारे हे आठ मंत्र तुम्हाला सांगितलेले आहेत. ह्या आठ मंत्रातला एक जरी मंत्र आपण तर्पणविधी करताना म्हटला तर उत्तम. त्याचबरोबर तर्पणविधी करताना किंवा श्राद्धकर्म करताना आपण पहिल्यांदा ओम यमदेवताभ्यो नमः हा मंत्र म्हणायचा आहे दक्षिणेकडे तोंड करून, आणि मग आपण पितरांचं मंत्र म्हणायचे आहेत आणि मग आपण तर्पणविधी अर्पण करायचा आहे. तर्पण कसा करायचं त्याचे माझे छोटे छोटे व्हिडिओ आहेत, मोठा व्हिडिओ आहे, शास्त्रोक्त व्हिडिओ आहे, साध्या पद्धतीने तर्पण करायचं हे व्हिडिओ आहे, ते तुम्ही अवश्य पहा. तर अशा प्रकारे आपण हे आपले आठ मंत्र मी तुम्हाला दिलेले आहेत, त्याचा आपण अभ्यास करून ते आपण श्राद्धकर्मासाठी वापरायचे आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.